भगव्या रंगाचं ओंकारेश्वर मंदिर दिसतं. नमस्कार मित्रांनो, MISTER D.S या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्याला मध्य प्रदेशमध्ये असणाऱ्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ओंकारेश्वर या मंदिराचं दर्शन घडवणार आहे. आमचा एकूण 15 जणांचा ग्रुप आहे आणि ओंकारेश्वरला जाण्यासाठी आम्ही मुंबई ते इंदोर असा ट्रेनचा प्रवास करणार आहोत आणि त्यानंतर इंदोर ते ओंकारेश्वर असा बसचा प्रवास करणार आहोत. ओंकारेश्वरला जाण्यासाठी एकूण ट्रेनचा खर्च किती, बसचा खर्च किती आणि तिथे राहण्यासाठी व्यवस्था कशी आहे, त्याचा एकूण खर्च किती येतो, त्यानंतर ओंकारेश्वर मंदिर कसं आहे आणि ओंकारेश्वर मंदिर परिसरात अजून काय काय पाहण्यासारखं आहे ते सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर तुम्ही भविष्यात ओंकारेश्वरला जाण्याचा प्लॅन करत असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. आजचा हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओंकारेश्वरला दर्शन करण्यासाठी जायचं असेल तर आपल्याला ओंकारेश्वर पासून 80 किलोमीटर अंतरावर असलेल्या इंदोर या रेल्वे स्टेशनवर यावं लागेल. इंदोर रेल्वे स्टेशनला येण्यासाठी आपल्याला मुंबईवरून 6 एक्सप्रेस उपलब्ध आहेत. यातील 4 गाड्या या दिवसाआड असतात तर 2 गाड्या या डेली जातात. या डेली जाणाऱ्या गाड्यांपैकी अवंतिका एक्सप्रेस ही मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून रात्री 8:55 निघते, तर दौंड एक्सप्रेस ही पुण्याजवळच्या दौंड या रेल्वे स्टेशनवरून सुटणारी गाडी दररोज संध्याकाळी 6:30 वाजता कल्याण या मुंबईजवळ असणाऱ्या रेल्वे स्टेशनवरून सुटते. आणि या गाडीचं पर पर्सन रिटर्न तिकीट कल्याणवरून 900 रुपये इतकं आहे. ही गाडी कल्याण ठाकुर्ली अशी स्टेशन घेत घेत गुजरातवरून इंदोरला सकाळी 8:30 वाजता पोहोचते. आम्ही याच गाडीने आमचा प्रवास सुरू करून इंदोर या रेल्वे स्टेशनवर सकाळी 8:30 वाजता पोहोचलो.
तर बघा, हे इकडे इंदोर स्टेशन आहे आणि आता आम्ही बाहेर आलेलो आहोत. बाहेर आल्यानंतर इथे आपल्याला भरपूर अशा रिक्षा वगैरे दिसतात, पण रिक्षावाल्यांचा रेट जास्त आहे. आम्ही 15 जण आहोत, आमचे 15 जणांचे एकूण 6000 रुपये सांगितले, ते आम्हाला जास्त वाटतायत. आता आम्ही इथून एखादा बस स्टॉप कुठेतरी आहे, इंदोरचा एक बस स्टॉप आहे, बस स्टॉप शोधतोय. बस स्टॉप मध्ये गेल्यानंतर मग बसचा काय रेट आहे ते बघून मग आम्ही ठरवतो बसनी जायचं की रिक्षानी जायचं ते.
तर मित्रांनो बघा, आता आम्ही बसची सुद्धा चौकशी केली, पण बसचं तिकीट होतं पर पर्सन 180 रुपये इंदोर ते ओंकारेश्वर जाण्यासाठी. मग आम्ही त्यानंतर त्या मला आर्टिगावाल्यांनी एकूण भाडं आम्हाला 6000 सांगितलेलं. त्याच्यानंतर मग ते 3500 मध्ये डन झालं. 2 आर्टिगा आम्ही इकडे केलेले आहेत, 15 जणांमध्ये 2 आर्टिगा केल्यात. आता आम्हाला एकूण 230 रुपये पर पर्सन बसणार आहे. तुम्ही जर सिंगल येत असाल तर तुमच्यासाठी बसचा पर्याय बेस्ट आहे, कारण बस ही तुमच्यासाठी परवडणारी आहे. सिंगल साठी तुम्हाला हे भाडं परवडणार आहे नाही. तर आता आम्ही या आर्टिगामध्ये बसून ओंकारेश्वरला जातोय. तिथे गेल्यानंतर मग तिथलं कसं दृश्य आहे ते सगळं आम्ही तुम्हाला दाखवू. चला आता आम्ही इथून प्रवास सुरू करतोय. तब्बल 3 तासाच्या प्रवासानंतर आम्ही येऊन पोहोचलो इंदोर पासून ओंकारेश्वर या नगरीमध्ये. आता आम्ही इथे आमची राहण्याची व्यवस्था आणि फ्रेश होण्याची व्यवस्था शोधतोय. ती शोधली की आम्ही त्याचे चार्जेस वगैरे काय आहेत ते तुम्हाला त्याची डिटेल आम्ही तिथे गेल्यानंतर देऊ.
उतरलेल्या स्टॉप पासून थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला डावीकडे महाराष्ट्रातील गजानन महाराज संस्थान दिसतं. या संस्थानाच्या कमानीतून आपण आत गेलो की आपल्याला इकडे हे एक मंदिर दिसतं आणि मंदिराच्या बाजूलाच अशा प्रकारचे डॉर्मिटरी रूम दिसतात. या रूम मध्ये आपल्याकडून पर पर्सन 50 रुपये चार्ज घेतात. आज गर्दी जास्त असल्यामुळे आम्हाला येथे काही रूम मिळालीच नाही.
तर मित्रांनो, आम्ही या बाजूने आलो आणि इकडे जर तुम्ही बघितलं तर इकडे हा मंदिराकडे जाणारा रस्ता आहे आणि हा एक रस्ता इकडे जातो. इकडे आपल्याला कॉमन रूम तसेच सिंगल रूम, जर आपण ग्रुपमध्ये असाल तर आपल्याला कॉमन रूम सुद्धा उपलब्ध आहेत. त्याच्यानंतर आपण जर 2 जण असाल, 3 जण असाल तर आपल्यासाठी सिंगल रूम सुद्धा उपलब्ध आहेत. तर आता मी तुम्हाला पुढे रूम कसे आहेत ते दाखवतो. इकडे पुढे आल्यानंतर आपल्याला असे हे hotel, AC non AC room, त्याच्यानंतर इकडे सुद्धा बरेचसे हॉटेल आहेत. म्हणजे इथे सगळे रूम उपलब्ध आहेत. याच्यामध्ये सिंगल रूम असतील, त्याच्यानंतर कॉमन रूम असतील जे ग्रुपसाठी आपण यूज करू शकतो. तर इथे जे सिंगल रूम आहेत ज्याच्यामध्ये 2-3 माणसं आरामात राहू शकतात. तर या रूमचं 24 तासाचं भाडं 1200 पासून स्टार्ट होतं. त्याच्यानंतर जर इकडे आपण कॉमन रूम बघितले तर आता आम्ही इथे हॉटेल कांचन म्हणून आहे, AC non AC room, तर इकडे आम्ही ही रूम बुक केले. आता आम्ही तुम्हाला रूम दाखवतो आतमध्ये कशी आहे ती.
तर हे बघा, या अशा प्रकारचे कॉमन रूम असतात. आम्ही एकूण 15 जण असल्यामुळे आम्ही 7 आणि 8 जणांचा असे 2 ग्रुप केले आणि या एका रूमचा 24 तासाचं भाडं 3000 रुपये आहे. असे आम्ही 2 रूम बुक केलेले आहेत. आता इथे आमचे 7 जण झोपणार. त्याच्यानंतर बाजूला एक रूम घेतलेला आहे आम्ही, त्या रूम मध्ये 8 जण झोपणार. तुम्ही बघू शकता इथे बेड वगैरे एकदम अतिशय व्यवस्थित लावलेले आहेत. छान अशी व्यवस्था आहे इकडे. आणि त्यानंतर तुम्हाला इकडे बाजूलाच बाथरूम आहे, ते दाखवतो. तर इथे बघा अशा प्रकारचे बाथरूम आहे. इकडे समोर हा बाथरूम आहे आणि हा टॉयलेट आहे. त्याच्यानंतर इकडे ही बेसिन वगैरे आहे. आपल्याला अशा प्रकारची व्यवस्था या रूम मध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर बघा, आता आमचे सगळेजण इथे आंघोळ वगैरे करून फ्रेश झालेले आहेत आणि आता आम्ही मंदिराकडे जाण्यासाठी तयार झालेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता हा आमचा सगळा ग्रुप आहे. आता आम्ही मंदिराच्या ठिकाणी जातो आणि तिथे काय काय दृश्य आहे ते सगळं आम्ही तुम्हाला पुढे दाखवतो. चला तर मग आपण रूम कडून इकडनं या रस्त्याने येतो. त्याच्यानंतर हा रस्ता इकडे मंदिराकडे जातो. त्याच्यानंतर जर इकडे तुम्ही बघितलं तर हा इकडे नाविक संघ ओंकारेश्वर ब्रह्मपुरी घाट आहे. इकडे हा नदीचा किनारा आहे, नर्मदा नदी आहे इकडे. त्याच्यानंतर मग आता आपण या प्रवेशद्वारातून एंट्री करून पुढे मग ओंकारेश्वर मंदिराकडे जाणार आहोत.
या ब्रह्मपुरी घाटावर म्हणजेच नर्मदा नदीच्या किनाऱ्यावर दररोज संध्याकाळच्या वेळी तसेच पहाटेच्या वेळी वेगवेगळ्या प्रकारच्या आरत्या होतात.
त्या समोरच्या प्रवेशद्वारातून आपण पुढे आल्यानंतर आपल्याला अशी ही प्रसादाची असतील, त्याच्यानंतर मग हे पूजेचं साहित्य वगैरे इकडे सगळं आपल्याला अशा प्रकारची दुकानं इकडे पाहायला मिळतात. तर इकडे बघा, हे समोर आपल्याला हा रस्ता मंदिराकडे जाताना दिसतोय. आता आपण पुढे जाणार आहोत.
या रस्त्याने थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला एक पूल लागतो आणि या पुलावरून नर्मदा नदीचं असं काही स्वरूप पाहायला मिळतं. या नदीमध्ये आपल्याला बऱ्याचशा बोटी फिरताना दिसतात. आपण उजवीकडे नदीच्या किनाऱ्यावर पाहिलं तर आपल्याला भगव्या रंगाचं ओंकारेश्वर मंदिर दिसतं. या ओंकारेश्वर मंदिराच्या परिसरात बरीचशी अशी मंदिरं पाहण्यासारखी आहेत. आम्ही या ठिकाणी उशिरा पोहोचल्यामुळे आम्हाला इतर मंदिरे एक्सप्लोर करता आली नाहीत, त्याबद्दल क्षमस्व.
नर्मदा नदीच्या किनाऱ्यावर अनेक घाट बांधलेले आहेत. या घाटांवर संध्याकाळच्या वेळी तसेच पहाटेच्या वेळी वेगवेगळ्या प्रकारच्या आरत्या केल्या जातात. मंदिराकडे जाण्याच्या रस्त्यावर आपल्याला एक विष्णू मंदिर सुद्धा लागतं आणि हे मंदिर सुद्धा पाहण्यासारखं आहे.
इकडे हा मंदिराकडे जाणारा मुख्य मार्ग आहे. जर आपल्याला लाईनीला लागायचं असेल तर आपण इथे चपला वगैरे काढून आपण इकडे ही समोर लाईन दिसते, इकडे लाईन लावू शकतो. दर्शनाच्या लाईनीपासून आपण थोडंसं पुढे आलो आणि या रस्त्याने जर आपण खाली उतरलो तर आपल्याला खाली इथे ही नर्मदा नदी दिसते आणि ह्या नर्मदा नदीच्या किनाऱ्यावर आपल्याला तिकडे ओंकारेश्वराचं मंदिर दिसतं. आणि इथे ज्या आपल्याला या बोटी दिसतात या सध्या बंद आहेत, पण या बोटींमध्ये या जर चालू असतील तर या बोटींमध्ये सुद्धा आपण बसून त्या किनाऱ्याला जाऊ शकतो आणि मग तिकडे पुढे जाऊन लाईनीला लागून मग आपण ओंकारेश्वर मंदिरात दर्शन घेऊ शकतो. तर मित्रांनो, आता आम्ही इथे लाईनीला लागलेलो आहोत. ह्या इथे आल्यानंतर आपल्याला दोन प्रकारच्या लाईन दिसतात. एक म्हणजे आपल्याला 250 रुपये देऊन आपण तात्काळमध्ये साधारण अर्ध्या एक तासामध्ये मंदिर परिसरात पोहोचतो आणि आपल्याला तिथे दर्शन करता येतं. आणि या लाईन मध्ये जर आपण लागलो तर साधारण आपल्याला 2.5 ते 3 तास लागू शकतात. पण जी 250 रुपयाची जी तात्काळ लाईन आहे ती लाईन बुक करण्यासाठी आपल्याला एक दिवस अगोदर सांगावं लागतं. आम्ही इथे आयत्या वेळी आल्यामुळे आम्ही या लाईनीचा पर्याय निवडला आणि आता आम्ही या लाईनीतून पुढे जात आहोत. थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला असा हा पूल दिसतोय आणि इकडे ही आपल्याला नर्मदा नदी दिसते आणि समोर आपल्याला इकडे हे मंदिर दिसतंय. तर आपण याच रस्त्याने पुढे जात आहोत.
नदीचा पूल पार करून आल्यानंतर आपल्याला इथे हे एक ऑफिस दिसतं आणि या ऑफिसमध्येच आपल्याला VIP दर्शनाचे पास मिळतात. हा पास आपल्याला 250 रुपयाला मिळतो आणि हा पास घेतल्यानंतर आपण अर्ध्या तासाच्या आत दर्शन करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला ओंकारेश्वर मंदिरात दर्शन घ्यायला यायचं असेल तर तुम्ही शनिवार रविवार सोडून कुठल्याही वारी या, कारण शनिवार रविवार सुट्ट्या असल्याने भरपूर गर्दी असते, त्यामुळे गर्दीमध्ये आपल्याला व्यवस्थित दर्शन करता येत नाही.
तर मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघू शकता, हे आहे ओंकारेश्वर मंदिर आणि इकडे तुम्ही गर्दी बघू शकता, भरपूर अशी गर्दी झालेली आहे इकडे. वर गेल्याच्या नंतर आपल्याला कॅमेरा अलाउड नाहीये, त्याच्यामुळे आपल्याला दर्शनाचा व्हिडिओ बनवता येणार नाहीये.
इथे हा मुख्य मंदिराचा मागचा दरवाजा आहे आणि आत्ताच आमचे दर्शन पूर्ण झालेले आहे. या ठिकाणी फोटो आणि व्हिडिओ काढण्यास मनाई असल्यामुळे आपण फक्त एवढंच शूट करू शकलो.
तर मित्रांनो बघा, हे आहे ओंकारेश्वर मंदिर. आम्ही मागाशी लाईनीला लागलो होतो, आम्हाला एकूण 3.5 तास लागले दर्शनासाठी. तिथे कॅमेरा अलाउड नसल्यामुळे आम्ही तुम्हाला काही दर्शनाचा तो व्हिडिओ दाखवू शकलो नाही. त्याच्यानंतर मग आम्ही इकडे या नर्मदा नदीच्या किनाऱ्यावर आलो आणि आजूबाजूला भरपूर असं काही बघितलं आणि तुम्हाला सुद्धा दाखवलं. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवत आहोत. आणि तुम्हाला अजून एक सांगायचं राहिलं की आम्ही आज हा तुम्हाला ओंकारेश्वरचा व्हिडिओ दाखवला, त्याच्यानंतर उद्या आम्ही उज्जैनला सुद्धा जाणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर उज्जैनचा सुद्धा व्हिडिओ पाहू शकता आणि त्या व्हिडिओचा सुद्धा तुम्ही आनंद घेऊ शकता. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवत आहोत. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.